हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत चिकन कटलेट. त्यासाठी मी इकडे छान असे ब्रेड कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेले आहे अद्रक, तर घेतलेले आहे 4-5 पाकळ्या लसणाच्या, त्यानंतर घेतलेला आहे हिरव्या मिरच्या 2. आता आपण ॲड करणार आहोत ती म्हणजे कोथिंबीर. त्यानंतर ॲड करूयात आपण चिकन. या सर्व साहित्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे स्वादानुसार मीठ. त्यानंतर ॲड करायचे आहे अर्धा चमचा हळद, ॲड करायचे आहे अर्धा चमचा मिरे पावडर. सर्व साहित्यामध्ये आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे हे सर्व साहित्य आता आपण मिक्सरमधून फिरून घेऊयात. 4 ब्रेड घेतलेले आहे, त्याचे आता बारीक क्रश करून घेऊयात. इकडे छान आपले वाटण मिक्सर केले गेलेले आहे आणि ब्रेडचा पण छान आपण क्रोम बनवून घेतलेला आहे. आता ह्या वाटणमध्ये आपण कांदा चिरून टाकूयात बारीक. वाटण आपण करून घेतलेले होते त्यामध्ये मी छान बारीक चिरून एक कांदा टाकलेला आहे. आता आपण ह्या बॅटरचे सुंदर असे छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने सर्व कटलेट मी बनवून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती आपला ब्रेडचा क्रोम म्हणजे ब्रेडचा चुरा लावलेला आहे. बघू शकता किती छान दिसत आहेत कटलेट. आता आपण हे छान डीप फ्राय करून घेऊयात. इकडे मी पॅनमध्ये आता तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपण त्यामध्ये आपले कटलेट डीप फ्राय करून घेऊयात. आता एक एक करून आपण सर्व कटलेट्स फ्राय करून घेऊयात. अशा पद्धतीने मंद आचेवर आपल्याला सर्व कटलेट सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही किती छान सोनेरी रंगावर फ्राय होत आहेत. असे सर्व कटलेट आपल्याला सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले ब्रेड कटलेट रेडी. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहेत. माझी जर रेसिपी ब्रेड कटलेटची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर तर त्याने प्लीज सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुरंत पोचतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.